रुपये. आताच बंडल फोडला काय तो.
संदीप भाऊ चरवड यांच्या वतीने पाचशे रुपये.
शिवछत्रपती पुरस्कार विजेते युवराज भाऊ दांगट यांचे एक हजार.
दोन मिनिटं.
बोला.
कैलासवासी सुधीर सुभाष कुस्तीचे नाम. धन्यवाद.
सार्थक कुलदीप चरवड यांचे दोन हजार रुपये. हेमंतदादा दांगट यांचे एक हजार रुपये. कुस्तीला प्रारंभ झाला. समोरच्या स्टेजच्या समोरची मंडळी बसून घ्या. ऋषिकेश भैया जाधव यांचे तीन हजार जमा आहेत. योगेश भाऊ दांगट यांचे एक हजार.
चला खाली बसून घ्या.
बसा की खाली बाळांनो, बसा खाली, बसा खाली.
चला तरुण पैलवानांनी खाली बसा, तरुण पैलवानांनी खाली बसा. यांचा आदर्श घेऊनच आपण या ठिकाणी पुढे नामांकित पैलवान.
पाठीमागे या, थोडं थोडं पाठीमागे या. फक्त एक चांगली कुस्ती महाराष्ट्र केसरीला सातारा अधिवेशनाला हीच कुस्ती फायनल आली होती.
अमरभाऊ जाधव एक हजार रुपये.
अमरभाऊ जाधवांचे एक हजार रुपये. बक्षिसांचा पाऊस पडला. हे बक्षीस आहे, पैसे नाही. टाळ्या करा जरा देणगीदारांसाठी.
टाळ्याचा कडकडाट करा, कडकडाट.
रमेश शेठ चरवडे यांचे पुन्हा एक हजार रुपये. आणि युवा नेते ऋषिकेश भैया जाधव यांच्याकडून कुस्ती कॉमेंट्रीसाठी मलाही एक हजार रुपयाचं बक्षीस.
धन्यवाद.
वैभव कोंडाळकर यांचे या कुस्तीवर एक हजार रुपये. आकाशभाऊ उभेंचे पाचशे रुपये. साहिलभाऊ चरवड यांचे या कुस्तीवर एक हजार रुपये. संपतभाऊ चरवड पाचशे रुपये. हिरव्या चड्डीचा पृथ्वीराज पाटील भारतीय सेना दलामध्ये मिलिटरीमध्ये जागतिक स्पर्धेमध्ये भारताचं प्रतिनिधित्व करणारा आंतरराष्ट्रीय पैलवान आहे. आणि प्रकाश बनकर गंगावेश तालमीचा उपमहाराष्ट्र केसरी. वस्ताद विश्वास दादा हरगुलेंचा बट्टा. हो खाली बसा की.
कुस्ती निवेदक पैलवान हंगेश रुपये सदर चालू कुस्तीस रोखी नाम.
चला कुस्ती चालू झाली इकडं पुन्हा एकदा एक चांगली कुस्ती बघू द्या प्रेक्षकांना. सगळे बसून बघा, आनंद घ्या आणि आपल्या घरामध्ये एखादा तयार करा. अभिषेक चरवड यांचे एक हजार रुपये. निलेश भाऊ चरवड यांचे पाचशे रुपये. माझ्यासाठी पाचशे रुपये निलेश भाऊ चरवड यांचे. धन्यवाद निलेश भाऊ. घरातील कन्या सुद्धा त्यांच्या मैदान पाहण्यासाठी आलेल्या आहेत. एक चांगली परंपरा, एक वेगळा पॉइंट आपण पडतोय. चूल आणि मूल याच्याही बाहेर महिलांसाठी क्षेत्र उघडी आहेत हे सिद्ध करून दाखवले. सत्तर दिवसावरती ऑलिम्पिक आलंय पॅरिसचा. भारतामध्ये कमीत कमी लाखभर पैलवान असतील.
पण खऱ्या अर्थानं महिला पैलवान पाच गटामध्ये ऑलिम्पिकला क्वालिफाय झाल्या आणि पुरुष एकच पैलवान अमन मलिक क्वालिफाय झालेला आहे. महिलांची कुस्ती आज खूप पुढे गेलेली आहे, त्याच्यामध्ये स्कोप आहे, म्हणून महिलांच्याही कुस्त्या मैदानामध्ये घेतल्या. वडगाव ग्रामस्थ जेवढं बक्षीस गोळा झालंय मी एवढं सांगितलं, बाहेरच्या गावांमध्ये कुस्ती ठरून पण तेवढं नसतं, बरोबर का चुकीचं? पण कुस्तीवरती प्रेम करणारी वडगावची मंडळी वै युवराज भैया जोगडे यांच्याकडून एक हजार रुपये कुस्तीवरती, युवराज भाऊ जोगडेंचे एक हजार रुपये. आणि कुस्तीला पंच हनुमान आकडेचे वस्ताद गणेश भाऊ दांगट, रमेश शेठ दांगट यांचे या कुस्तीवरती पाचशे रुपये. कुस्तीवरती प्रेम करणाऱ्या पैलवानांचं गाव वडगाव. दांगट केसरी स्पर्धा महाराष्ट्र केसरी नंतर सगळ्यात मोठी स्पर्धा दांगट केसरी स्पर्धा याच गावात भरायची. वैभव भाऊ कोंडळकरांचे अजून पाचशे रुपये. आणि एक नंबरची कुस्ती माऊली जमदाडे विरुद्ध माऊली कोकाटे, कैलासवासी विठ्ठलराव नामदेवराव जाधव तसेच कैलासवासी सुरेश उर्फ अक्कू विठ्ठलराव जाधव यांच्या स्मरणार्थ सचिन शिवाजीराव धोडके नगरसेवक ऋषिकेश सुरेश जाधव यांच्याकडून आणि बाळासाहेब विठ्ठलराव जाधव यांच्याकडून तीन लाख रुपये इनामाची पुढची शबास आकडी. माऊली जमदाडे रस्ता द्या जरा यायला, एंट्री बघा जरा, टाळ्या पाहिजे. म्युझिक कमी करा बघा, शबास म्युझिक हो हो, खट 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 खट, टाळ्या पाहिजे.
अगं पण आता काय बघा.
हो धन्यवाद. माऊली जमदाडेची एंट्री पाहायला काही गावं रिपीट करतात, रिप्ले पाहिजे आम्हाला. रमेश शेठ सरवडे यांच्याकडून पहिले तीन आणि अजून एक हजार असे चार हजार. शबास पृथ्वी, टाळ्या पाहिजे. छडी टांग लावतोय प्रकाश, ओ पापण्या मिटून नका. ओ प्रकाश बनकर, गंगावेश तले विश्वास हरगुलेंचा बट्टा विजय झाला.
गाणं लावाय गाणं.
विठ्ठल दादा चरवडांचे पाचशे रुपये एकदा हो. प्रकाश बनकर, पृथ्वी थांबा, पृथ्वी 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 पृथ्वीचा भाऊ इथंच थांबतो. पृथ्वीचा भाऊ तू इथंच थांब. बक्षीस घेऊन जायचं या ठिकाणी येऊन लगेच. पृथ्वीराजचा भाऊ चला कड्यामध्ये पृथ्वीला जाऊ दे. एकदा सर्वांनी बजरंग बलीचा जय जयकार करूयात. निलेश शेठ चला कड्यामध्ये. एकदा सर्वांनी करणं होईल तुझी ते नाम सोपारे रामकृष्ण गोविंद वाचायसी सदा जपे आदी नामा परते तत्व नाही राहत. वयानिक पंथा जाऊ नको. परमेश्वराचं नाव घेताना मी पण बाजूला सरा. एकदा हात वर करा सर्वांनी. बोला बजरंग. हो करला मानाची गदा देऊन सन्मानित केलं जाते. चरवड कुटुंबियांच्या वतीनं टाळ्या पाहिजे होते एकदा चरवड कुटुंबियांसाठी. दोन लाख रुपये देणगी दिली. बाकीची बाजूला सरा, रोटर बरोबर तुम्ही ओढलं जाताल, त्याची जबाबदारी ड्रायव्हरची नाही. दांगडेचे एक हजार रुपये.
जरा ट्रॅक्टर दोन मिनिटं थांबा, जरा बक्षीस वितरण होऊ द्या, दोन मिनिटं थांबा.
बंटी साईडने फक्त रोटर फिरव, मध्ये फिरू नको.
प्रकाश टाळ्या पाहिजे प्रकाश बनकर साठी. आज महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटलावरती विजय मिळवला. ऋषिकेश भैया जाधव यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी मला पाचशे रुपयाचं बक्षीस. आणि शेवटची कुस्ती लावण्यासाठी बाळासाहेबजी विठ्ठल जाधव, काशीरामजी विठ्ठल जाधव, रमेश शेठ विठ्ठल जाधव, कांतीरामजी विठ्ठल जाधव जाधव, सचिन शिवाजीराव धोडके, कांतीराम विठ्ठलराव जाधव, रमेश शेठ विठ्ठलराव जाधव.